Meen rashi एक ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Meen rashi सप्टेंबरच्या या आठवड्यात गजकेसरी राजयोग प्रभावी राहील. वैदिक ज्योतिषशास्त्रात गजकेसरी राजयोग खूप फायदेशीर असल्याचे म्हटले जाते. या राजयोगाच्या प्रभावाने व्यक्तीला सन्मान मिळू शकतो, तसेच काही मोठी कामगिरीही मिळू शकते. यासोबतच या राशीला विशेष लाभ मिळण्याची शक्यता देखील आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Meen राशीसाठी येणारे दिवस कसे असणार आहेत. सप्टेंबरचा पहिला आठवडा Meen राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरेल. त्यामुळे तुम्ही या आठवड्यात नवीन नातेसंबंध किंवा नवीन काम सुरू करू शकता. हा आठवडा तुमच्यासाठी मनोरंजन आणि आनंदाने भरलेला असेल. तुमच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात कामाच्या ठिकाणीही वेळ अनुकूल आहे आणि तुमच्या प्रयत्नांचे कौतुक केले जाईल. Meen राशीच्या लोकांना वादग्रस्त बाबींमध्ये विजय मिळेल. तुम्हाला नोकरीत अधिक मेहनत करावी लागेल आणि उत्पन्नही चांगले राहील. तुम्हाला तुमच्या प्रियकरासोबत कुठेतरी जाण्याची संधी मिळेल. नशीब तुमच्या बाजूने असेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या समवयस्कांपेक्षा पुढे जाण्याची संधी मिळेल. तुम्हाला व्यवसायात नफा मिळेल. नोकरीत अधिकारी तुमच्या बाजूने असतील. या आठवड्यात तुमची अंतर्दृष्टी आणि भावनिक समज वाढेल. कामाच्या ठिकाणी आव्हानांना तोंड देताना धीर धरा. आर्थिक स्थिती सामान्य राहील, परंतु अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवनात शहाणपणाने निर्णय घ्या. आरोग्याला प्राधान्य द्या. ध्यान आणि योग फायदेशीर ठरतील. मनोरंजन, सामाजिक मेळावे आणि आठवड्याच्या शेवटी मित्रांसोबत वेळ घालवणे आनंददायी अनुभव देईल. Meen राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आणि भाग्यवान आहे. या आठवड्यात तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात नशिबाची साथ मिळेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे गती घेतील. नियोजित कामे वेळेवर पूर्ण झाल्यामुळे तुमच्या आत एक वेगळी सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण होईल. संपूर्ण आठवड्यात तुम्हाला घरातील आणि बाहेरील लोकांकडून पाठिंबा मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात लांबचा प्रवास होण्याची शक्यता असेल. हा प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या मध्यात नवीन मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता असेल. वडिलोपार्जित मालमत्ता मिळवण्यात येणारे अडथळे दूर होतील. जर तुमचा कोणताही खटला न्यायालयात सुरू असेल तर विरोधक स्वतःचा तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेऊ शकतात. अशा परिस्थितीत प्रकरणांमध्ये सौम्य दृष्टिकोन बाळगणे आणि तडजोड करणे तुमच्यासाठी चांगले राहील. तुमच्या पालकांकडून तुम्हाला विशेष पाठिंबा मिळेल. प्रेम प्रकरणात एकमेकांबद्दल आदर राहील. प्रेम जोडीदाराशी जवळीक वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आठवड्याच्या उत्तरार्धात कुटुंबासह अचानक पिकनिक पार्टी किंवा पर्यटन कार्यक्रम होऊ शकतो. Meen rashi शनीचा तुमच्या राशीत पुन्हा प्रवेश करणे थोडे कठीण असू शकते. त्यामुळे येणाऱ्या महिन्यात तुमच्या आयुष्यात आणखी महत्त्वाचे बदल घडतील. परंतु काळजी करू नका, कारण चंद्र मकर राशीत आल्यावर गोष्टी सुधारू शकतात. परंतु तुम्ही आता या ऊर्जेची सवय झाल्यामुळे प्रवाहाबरोबर चालाल. आता तुमच्यासाठी कामे पूर्ण करण्याची वेळ आली आहे.
गुरुवारी कष्टाळू कुंभ राशीचा चंद्र तुम्हाला तुमच्या आर्थिक बाबतीत तुम्ही काय उधळपट्टी करत आहात, काय बचत करत आहात याची अधिक जाणीव करून देईल. जर या आठवड्यात तुमच्या राशीतील चंद्रग्रहणापूर्वी तुम्हाला थकवा जाणवत असेल तर ध्यानावर लक्ष केंद्रित केल्याने तुम्हाला भावनिक लाटांवर मात करण्यास मदत होऊ शकते. जेव्हा चंद्र तुमच्या राशीत असतो तेव्हा तो क्षण स्पष्टतेचा वाटू शकतो. विशेषतः जेव्हा चंद्र शनी ग्रहाशी जोडला जातो तेव्हा जुने चक्र बंद करण्यास आणि काहीतरी नवीन करण्यावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांना स्वप्नांना वास्तवाशी जोडण्यावर लक्ष केंद्रित करावे लागेल. सूर्य तुमच्या भागीदारी क्षेत्रातून बाहेर पडतो, नातेसंबंधांच्या गतिशीलतेबद्दल सखोल खुलासे देतो. वैयक्तिक वाढीतील अंतर्दृष्टी तुम्हाला प्रियजनांसोबत सामायिक उद्दिष्टे पुन्हा परिभाषित करण्यास प्रोत्साहित करू शकते. व्यावसायिकदृष्ट्या तुमच्या आर्थिक संवादात बुध प्रतिगामी झाल्यामुळे वचनबद्धता आणि खर्चावर अधिक व्यावहारिक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. आवश्यक असल्यास मदत स्वीकारा आणि घाईघाईने निर्णय घेणे टाळा. शुक्र सर्जनशीलता आणि प्रणयरम्यतेचा स्पर्श देतो. तुमच्या जवळच्या लोकांसोबत सुंदर अनुभव वाढवतो. अविवाहितांना कधीकधी भेटीगाठी अनुभवता येतात. मनमोहक संभाषणांमध्ये सहभागी होता येते. आध्यात्मिक पद्धती किंवा सर्जनशील प्रयत्नांसह संतुलित दिनचर्या तुमच्या सुसंवाद साधणाऱ्या स्वभावाला गुंतवून ठेवतात. तेव्हा आरोग्य आशावाद वाढेल. उपचारात्मक मार्ग म्हणून कलात्मक अभिव्यक्तींमध्ये खोलवर जाण्याचा विचार करा. Meen rashi आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे तुमची अंतर्ज्ञानी जाणीव आणि अनुकूल गुण गुंतागुंतीच्या भावनिक लँडस्केपमध्ये निगेटिव्ह करण्यास मदत करतील. अर्थपूर्ण परस्पर संबंधांना प्रोत्साहन देतील आणि तुमची वैयक्तिक वाढ आणि आकांक्षा जोपासतील. Meen rashi या आठवड्यात तुमच्या भावनिक सत्याला स्वीकारा. Meen राशीत पौर्णिमा आणि चंद्रग्रहण रविवार सात सप्टेंबर रोजी उगवेल, ज्यामुळे तुमच्या वैयक्तिक श्रद्धा आणि ओळखीवर परिणाम होईल. तरीही चंद्रग्रहण अचानक बदल घडवून आणतात आणि पौर्णिमेसह तुमच्या भावना तीव्र होतील. भूतकाळात तुम्ही कोण होता यापेक्षा तुम्ही कोण बनला आहात यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. आजची ऊर्जा तुमच्या आयुष्याला एका नवीन रोमांचक दिशेने नेण्यासाठी सज्ज आहे, परंतु हा बदल प्रथम अंतर्गत असेल. तुमच्या हृदयात आणि आत्म्यात काय चालले आहे हे उर्वरित जगाला कदाचित कळणार नाही, परंतु याचा अर्थ असा नाही की काहीतरी नवीन मूळ धरत नाही. या काळात स्वतःला एकांतात ठेवा. तुम्हाला जे बोलावत आहे त्यावर लक्ष केंद्रित करा आणि जागरूकता सराव करा. एकंदरीतच पाहता Meen राशीसाठी हा आठवडा चांगला जाईल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही एखाद्या खास भागीदारीचा भाग बनू शकता ज्याचा भविष्यात तुम्हाला फायदा होईल. या आठवड्यात तुमचे विचार कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी शेअर करू नका, अन्यथा तुमचे काम बिघडू शकते. मालमत्तेशी संबंधित कामातून तुम्हाला फायदा होईल. शेअर बाजारात काम करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा चांगला राहील. या आठवड्यात तुम्ही नवीन वस्तू खरेदी करण्याचा विचार करू शकता. एकंदरीतच हा आठवडा Meen राशीच्या लोकांसाठी उत्तम असेल.